बातमी महत्त्वाची आहे. रोहित शेट्टी यांच्या घरावर झालेल्या गोळीबाराचा सीसीटीव्ही सध्या समोर आलाय. काल रात्री त्यांच्या घरावर काही अज्ञाताने येऊन गोळीबार केलेला होता आणि त्याचीच ही दृश्य आपण बघू शकताय. सीसीटीव्ही मध्ये हे दृश्य कैद झालेले आहे आणि तो सीसीटीव्ही समोर आलेला आहे. बॉलिवूडचे दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या घरावर गोळीबार झालेला होता, त्याचा व्हिडिओ सध्या समोर येतोय आणि याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर,
नक्कीच याचा जो संपूर्ण सीसीटीव्ही आहे तो पहिला सीसीटीव्ही समोर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय, ज्यामध्ये एक व्यक्ती जो आहे तो दुचाकावरती येऊन रोहित शेट्टी यांच्या घरावरती जवळपास 4 ते 5 जो राऊंड आहेत ते फायर केलेले होते. त्याच्यानंतर पुण्यातून जर पाहायला गेलं तर 5 जणांना एकंदरीत ताब्यात घेऊन चौकशी जी आहे ती सुरू करण्यात आलेली होती आणि त्यानंतर संपूर्णच त्या ज्या परिसरात दिग्दर्शक रोहित शेट्टी यांचं घर आहे त्या परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे संपूर्ण आरोपीचा जो आहे तो तपास सध्या सुरू आहे आणि जो सीसीटीव्ही आपल्या हाती लागलेला आहे तो त्याच एरियातला आहे ज्या ठिकाणी रोहित शेट्टी यांचं घर आहे. त्याच्यामुळे या सीसीटीव्हीच्या आधारे मुख्य आरोपी अटकेत होईल, त्याचा जो माग आहे तो पोलीस लावतील. मात्र सध्या 5 जणांना पुण्यातून सुद्धा अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते. ते गाडी नेमकी कुणाची होती, त्या गाडीच्या आधारावर ही संपूर्ण जी कारवाई आहे किंवा ताब्यात आहे ते पोलीस घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे चौकशी आणखी मुख्य सूत्रधार समोर येईल, मात्र टप्प्याटप्प्याने पोलीस कारवाई जी आहे ती करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र गोळी झाडतानाचा जो व्यक्ती होता, जो मुख्य आरोपी होता, तो सीसीटीव्हीत आपल्याला दिसतोय.
नक्कीच नक्कीच. खरं तर आता हा सीसीटीव्ही समोर आलेला आहे, त्या अनुषंगाने नेमका काय तपास केला जातो हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या नंदकिशोर या सविस्तर माहितीसाठी.